नमस्कार मित्रांनो, आज मस्त सुट्टी आहे, पोरांना घेऊन Gardenला आज है ना शिवम?
हो.
हे बघ कार्तिकी, कुठे कार्तिकी तू? चला सायकलीवर फिरायला जाऊ आपण. या बघ, मस्त सायकल आहे, या सायकलीवर बसा रे, बस कार्तिकी चल. लांब जायचे आम्हाला, सोडशील ना? घरी सोडतो का? या सायकलीवर बसून जाणार आहे आम्ही आता घरी. चला घरी जाऊया सगळे सायकलीवर. हे कार्तिकी
उई, उई, ते मोठं झालं.
काय काही नाही, ते असंच आहे.
ते जाऊ.
चल बसा पटापटा, चला बस ना तिथे सायकलीवर.
नाही, मला भीती पाहिजे.
अगं नाही ग, बस ना तिथं, बस ना खाली.
नाही, मला
दादा पण आहे ना, बघ ना दादा आहे ना तिथं, त्याच्या पाठीमागे बस ना. खाऊन घे पटापटा आईस्क्रीम. चल दादा चालव आता.
हा.
बसलोय मी कार्तिकी सायकल मध्ये, सायकलवर बसलोय मस्त. तुझं खाणं झालं का? चल मग. बघा मित्रांनो, मस्त सायकल आहे, दादा चालवतोय, ऍक्शन करतोय दादा. कार्तिकी, कार्तिक मी बसलोय पाठीमाग, आम्ही जाणार आहे आता मस्त दूर है ना शिवा?
हा. आला आता जेवण.
बाय
बाय बाय. मला नाही आलं.
बाय वन कार्तिक, बाय.
बाय, नाही आलं.